Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. नगर दक्षिणेचं निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. यामध्ये
व्यवस्थित केलेली आहे, यापेक्षा काय पाहिजे आणखी? आमचे रस्ते, पाणी भरपूर व्यवस्था केलेली आहे सुजयदादा विखेंनी, त्यामुळे आम्हाला काही
पसंती सुजय विखेंना पण नाही, लंकेंना पण नाही. आमची पसंती केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी ज्यावेळेस असतील त्यावेळेस सर्वसामान्य व्यक्ती सुरक्षित राहू.
बेरोजगारी काँग्रेसच्या काळातही होती, असं नाही का काँग्रेसच्या काळामध्ये बेरोजगारी नव्हती. उलटा आत्ताच्या काळामध्ये आपल्या भारत देश हा शैक्षणिक म्हणजे शैक्षणिकमध्ये उच्च स्तरावर
या नाही, गरीब श्रीमंताचा नाही. हे बघा, आम्हाला मतदानाचा हक्क आहे, आम्हाला कळत आहे आमचा नेता कोण पाहिजे, आम्ही त्याला वोट देणार ना.
शेतकऱ्यासाठी काय अपेक्षा करणार?
शेतीमालाला बाजार मिळावा, भाजीपाल्याला.
घडामोडी झाल्या त्यापैकी जर आत्ता जर बघितलं येत्या काही काळात तर भारताची ही मजबूती खूप.
तुमची पसंती कोणाला आहे? केंद्रात तुम्हाला कोणाची सत्ता हवी? पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. नगर दक्षिणेचं निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. यामध्ये सुजय विखे, निलेश लंके अशी दुहेरी लढत होत आहेत. नगरकरांचा आपण कौल या रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
Nagar news 24च्या माध्यमातून आज आपण तपोवन रोड या परिसरात आलो आहोत. इथे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात, त्यांची पसंती कोणाला आहे हे आपण जाणून घेऊयात.
सध्याच्या युवा जो मतदार आहे या निवडणुकीमध्ये त्यांचं मतदान हे लक्षवेधी ठरणार आहे. या ठिकाणी युवक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत.
दादा, तुम्हाला केंद्रात सत्ता कुणाची हवी आहे? तुमची केंद्रात पसंती कोणाला?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. दादा, तुम्हाला?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
दुसरं की नगर दक्षिणेमध्ये रिटेक नगर दक्षिणेमध्ये सुजय विखे आणि निलेश लंके अशी दुहेरी लढत होत आहेत. युवा वर्गाचं कौल हा सर्वाधिक महत्त्वाचा ठरला जाणार आहे. काय वाटतं नेमकं दोघांमध्ये तुमची पसंती कोणाला युवा वर्गाची?
पसंती सुजय विखेंना पण नाही, लंकेंना पण नाही. आमची पसंती आहे मोदी साहेबांना. केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी ज्यावेळेस असतील त्यावेळेस सर्वसामान्य व्यक्ती सुरक्षित राहू शकतो.
नरेंद्र मोदी
काय परिस्थिती चालली आहे सगळ्यांना दिसतंय. मणिपूरमध्ये काय परिस्थिती चाललेली आहे सगळ्यांना दिसतंय. आमचं मत हे हिंदुत्वाला आहे. आमचं मत हे अयोध्याला, ज्यांनी अयोध्या तयार केली त्याला आहे. आमचं मत काशी मथुरा जे बनवणार आहे त्याला आहे. ज्या माणसाने 370 कलम हटवलं इतक्या वर्षापूर्वी, जे आधीचे कोणी होते त्यांचे नाव घ्यायची लायकी पण नाही, त्या लोकांनी सरळ सरळ सांगितलं का 370 कलम हटवू शकत नाही, कोणी हटवणार पण नाही. ते जर हा माणूस हटवू शकतोय, त्या माणसाच्या मागं पुढं कोणीच नाही, त्या माणसाला मतदान नाही करायचं, करायचं कोणाला?
अजून काय अपेक्षा आहे मोदी सरकारकडून तुम्हाला?
मोदी सरकारकडून एकच अपेक्षा आहे, लवकरात लवकर भारत हिंदू राष्ट्र घोषित करा, गो हत्या कलम लागू करा, लव जिहादवरती जे वाढते किस्सा केसेस होऊ राहिलेत त्यावरती काहीतरी कलम काढा, ज्यावरती जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्यांच्यावरती एक बनावट प्रकारे केसेस वगैरे काय तयार करतात, पोलिसांवरती जबरदस्ती करून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना फसवलं जातं. ह्या गोष्टी व्हायला नको आहे आता. त्याच्यासाठी आमची पसंती फक्त मोदी साहेबांना. विखे साहेब जर निवडून आले तरी एक एक करून 400 पार होणार, त्याच्यानंतर ते नरेंद्र मोदी साहेब येणार. आमची पसंती फक्त मोदी साहेबांना. आणि नगर दक्षिण विभागामधून
दुसरं की या ठिकाणी अजून एक युवक आहे की आपण त्याला विचारू की ठीक आहे, हा एक मंदिराचा प्रश्न झाला, हिंदुत्वाचा प्रश्न झाला, पण युवा वर्ग आज मोठ्या प्रमाणात शिकतोय, बेरोजगारीचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात आहे, यावर काय सांगाल?
बेरोजगारी काँग्रेसच्या काळातही होती, असं नाही का काँग्रेसच्या काळामध्ये बेरोजगारी नव्हती. उलटा आत्ताच्या काळामध्ये आपल्या भारत देश हा शैक्षणिक म्हणजे शैक्षणिकमध्ये उच्च स्तरावर गेलेला आहे आणि युवक वर्गाला भरपूर प्रमाणामध्ये आता रोजगार उपलब्ध व्हायला लागलाय. असं नाही का BJP आलं आणि तेव्हाच आपल्या भारतामध्ये बेरोजगारी झाली. काँग्रेसच्या काळात त्याच्यापेक्षा दुप्पट बेरोजगारी होती.
आता मोदी सरकारच्या काळामध्ये सगळ्याच गोष्टींचे भाव वाढलेत, कांदे, बटाटे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींचे. तर याच्यावरती खूप आरोप प्रत्यारोप होतात, तर ह्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
10 वर्षांपूर्वी कांदे 10 रुपये किलो होते. जमिनीचा एका गुंठ्याचा भाव जर 20 लाख रुपये होता, आज 10 वर्षानंतर त्याच जमिनीचा भाव 40 लाख रुपये झाला. कांदा बटाटा का वाढू नये? माणूस त्यावेळेस 300 रुपये रोजाने काम करत होता, आज 600 रुपये रोजाने काम करतोय. कांदा बटाटा का वाढू नये? कांद्या बटाट्याचा भाव बघून मतदान करायची वेळ गेलेली आहे. वाढता लव जिहाद, गोहत्या, गोहत्या याची हे पाहून मतदान करण्याची वेळ आलेली आहे. सर्व हिंदू बांधवांनी जागृत झालं पाहिजे, सर्व नागरिकांनी जागृत झालं पाहिजे. हीच माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. माझ्या वैयक्तिक मनातलं कौल आहे.
दुसरं की नरेंद्र मोदींची सभा झाली अहमदनगरमध्ये, त्याचा कितपत प्रभाव पडू शकतो मतदानावर?
प्रभाव पडण्याचं नाही, लोकांचं काम आहे याला त्याला काय म्हणतात त्याला, टोमणे मारणे, आणखीन काही त्याला टॉर्चर करणे. काही लोक असं सांगतात की पैसे देऊन माणसं बोलवले. पैसे देणं याला पण दानत लागते. ज्या माणसाकडे नाहीच तर तो काय बोलवणार? आता काही लोक म्हणतात नरेंद्र मोदी माझ्यासाठी आले, त्यांचा संबंधच नाही ना काही.
परंतु असं पण म्हटलं जाते की ही निवडणूक नगर दक्षिणेतली गरीब विरुद्ध श्रीमंत आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, अशी कस काय
कोण गरीब आहे? कोण गरीब?
गरीब कोण आहे सांगा ना.
गरीब कोण आहे? फॉर्च्युनर मध्ये इनोवा मध्ये फिरणारा माणूस,
निलेश लंकेंना फकीर म्हणलं जातं.
हा ठीक आहे, 35 लाख रुपये
निलेश
फॉर्च्युनर मध्ये इनोवा मध्ये फिरणारा
तुमचं,
सर सर ऐका ना, ऐका ना,
माणूस हा गरीब आहे का? आहे का?
35 लाख रुपये तुमच्यावर कर्ज आहे.
थांबा थांबा
तुमच्यावर 35 लाख कर्ज असताना तुम्ही फॉर्च्युनर मध्ये फिरू कसं शकता?
एक मिनिट सर. आपण तुम्ही जर म्हणताय तुमच्यावर 35 लाख रुपये कर्ज आहे, हा वैयक्तिक मुद्दा नाही, पण माझा ऐकून घ्या.
तुमची इंदोरमध्ये जागा आहे.
तर तुम्ही ते पाहिलंय का? आम्ही पाहिलं का? हा म्हणून माझ्यावर 40 लाखाच कर्ज आहे, मी आलं म्हणून भाऊ तू मला माहिती आहे का?
कशासाठी घेतलं ते?
हा म्हणून उद्या 50 आहे, हा म्हणून 70 आहे, मी म्हणून कोटी रुपये. तुम्ही पाहिलंय का वैयक्तिक? नाही. हे गरीब वर्षी श्रीमंत नाहीये, हे जनता आहे. हे जनता ठरवणार गरीबाला निवडायचं का श्रीमंताला निवडायचं. पण हे लोक ज्यावेळेस मतदान करतात ना त्यावेळेस गरीब श्रीमंत हा बघत नाही, ते बघतात आपल्या हिताचा माणूस कोण आहे.
बरोबर आहे. मतदान करताना माणूस काय विचार करतो, हा हा माणसाला मी निवडून देतोय ना, हा आपल्यासाठी काहीतरी करू शकतो, त्यावेळेसच माणूस मतदान करतो, बरोबर आहे.
काही लोकांचं असं झालं, जिकडचे हवा ते तिकडचा धूर होतोय सध्या. हे माणसांना कळायला पाहिजे. स्वतःला नसन कळत, लोकांना कळतंय माणूस काय करतोय आणि कोणापाशी कसा जातोय, कुठून काय फुटबॉल झाल्यानंतर कुठं जातोय, हे माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर सांगितलं पाहिजे मी असं आहे, मी तसं आहे, मी हे असं श्रीमंत समोरचा त्यांनी केलंय त्यावेळेस तो काम करतोय, त्याच्या ते काहीतरी बिझनेस आहे, तुझ्याकडे काय आहे उत्तर द्या.
मग निलेश लंके फकीर आहे असं म्हणलं जात आहे, तुमचं म्हणणं आहे की असं काही नाही आहे का?
नाही नाही, फकीरचा विषय नाही सर.
नाही, त्याच्यात आमचा वैयक्तिक विषय काही नाही.
हे बघा,
फकीर असू शकतात ते, पण जर तुम्ही फकीर असताना तुम्ही जर 50-50 लाख रुपयाच्या गाड्यांमध्ये फिरताय, 2-2 लाख रुपयाचे मोबाईल फिरताय. आता मी बी लाख रुपयाचा मोबाईल घेऊन फिरतो, मग मी असं म्हणू शकतो की मी फकीर आहे, मी कामाला नाही, माझ्या बेरोजगारी आहे. ही कोणती बेरोजगारी आहे?
आम्ही पण थोडी श्रीमंत आहे सर, पण आमच्याकडे पण लाख लाख रुपयाचे फोन आहेत ना.
फकीर कोण आहे?
हे बघा, म्हणजे काय गरीब झालो का आम्ही पण? मनगटात दम आहे, आम्ही पण करतोय ना. मानण्याचा मुद्दा आहे हा, नाही गरीब श्रीमंताचा नाही. हे बघा, आम्हाला मतदानाचा हक्क आहे, आम्हाला कळत आहे आमचा नेता कोण पाहिजे आणि आम्ही त्याला सोड देणार ना.
नक्कीच तपोवन रोड भागातील हे युवक आहेत, त्या युवकांशी आपण बातचीत केलेली आहे. विविध मुद्द्यांवर या युवकांनी आपली मतं मांडलेली आहे, आपली पसंती दर्शवली आहे. तपोवन रोड भागातील काही भाजी विक्रेते आहे, आपण त्यांची पसंती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एक बाबा आहे, त्यांना विचारणार आहोत. बाबा, सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे संपूर्ण भारतात केंद्रामध्ये तुम्हाला नरेंद्र मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे, काय वाटतं?
आम्हाला केंद्रात मोदी पाहिजे.
दुसरं नगर दक्षिणेत आता निवडणूक सुरू झाली, बिगुल वाजलंय, तुम्हाला माहिती, सुजय विखे निलेश लंके अशी लढत होणार आहे, काय वाटतं, पसंती कोणाला,
आता तसं वातावरण दोन्हीकडे बी आहे. शेवटी ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न राहिला. म्हणजे आता आम्हाला वाटतं लंके साहेब यावं म्हणून.
काय वाटतं तुम्हाला? दुसरं तुम्ही म्हणले केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पाहिजे, मोदींनी शेतकऱ्यांचे काय प्रश्न सोडवले नेमकं काय?
शेतकऱ्यांचे काय सोडवले, पण कांद्याची परिस्थिती बिकट झाली ना, तेव्हा जरा लोक
आता निवडणुकीच्या तोंडावर कांद्याची निर्यात उठवली, याच्यावर काय सांगाल?
याच्या मग शेतकरी अडवला गेला ना, सर्वसामान्य शेतकऱ्याचं शेती उपजीविका आहे ना, तेव्हा
येणाऱ्या खासदाराकडून शेतकऱ्यासाठी काय अपेक्षा करणार?
अपेक्षा आहेत ना. शेतीमालाला बाजार मिळावा, भाजीपाल्याला, कांद्याला बाजार मिळावा, फळबागाला मिळावा.
नक्कीच शेतकरी आहे, त्यांनी त्यांची पसंती दर्शवली आहे. शेतीमालाला भाव मिळावा येणाऱ्या खासदाराकडून, त्यांनी शेतकऱ्यांसाठी काम करावं असं त्यांचं म्हणणं आहे.
दादा, केंद्रात सत्ता कुणाची हवी आहे तुम्हाला, पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
आता आजपर्यंतचा इतिहास बघता आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे जे स्थान होतं तर त्याला खूप मजबूती मिळालेली आता.
जे काय पूर्वीच्या ज्या घटना घडून गेल्यात भारताविषयी किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर जे काही घडामोडी झाल्यात त्यापैकी जर आत्ता जर बघितलं येत्या काही काळात तर भारताची ही मजबूती खूप म्हणजे स्ट्रॉंग झालेली आहे. आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे का आपल्या म्हणजे GDPमध्ये पण वाढ झाली. त्याच्यामुळं इंडियन इकॉनॉमीचा जो GDP आहे तो 3 ते 4 ट्रिलियनपासून जवळपास 7 ते 8 ट्रिलियनपर्यंत पोहोचला आहे. ही म्हणजे खूप मोठी बाब आहे माझ्या ज्या दृष्टिकोनातून. आणि ही बाब जी आहे ही विकासाला ही पोहोचणारी आहे. म्हणजे येणाऱ्या ज्या काळात भारत हा जो इकॉनॉमी आर्थिकदृष्ट्या जे सक्षमीकरण जे होतं आहे भारतात आणि सबलीकरण जे होतं आहे ते खूप मोठी त्याची ताकद निर्माण होणार आहे जगामध्ये. आणि एक महासत्तेच्या दृष्टिकोनाने ही खूप मोठी म्हणजे जाण्याची वाटचाल पण देखील भारत करतोय या दृष्टिकोनातून. आणि त्यामुळं तिथं आता सत्ता जी पाहिजे ती BJPचीच.
आणि
नगर दक्षिणेत काय परिस्थिती राहील? सुजय विखे, निलेश लंके अशी दुहेरी लढत आहे, काय सांगा एक सुज्ञ मतदार म्हणून?
एक मला तर वाटतंय सुजयदादांची शक्यता जास्त आहे.
सुजय विखे का?
हो, सुजय विखे पाटील.
का नेमकं काय कारण?
कारण त्यांच्या ज्या म्हणजे अभ्यासू त्यांचं जे हे आहे की स्किल आहे ते खूप त्यांचं जे चाणक्य आहे. आणि विशेष म्हणजे माणसांना धरून काम करायचं, तळागाळातल्या ज्या गोष्टी आहे, महिला सबलीकरण, काही महिलांचे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचे असतील किंवा अनेक काही अशा गोष्टी ज्या आहेत ते त्यांचे आकलन क्षमता खूप चांगलं आहे. नाही का?
येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा राहणार आहे?
अपेक्षा एवढीच आहे की आत्ताच्या ज्या आता घडामोडी तर चालूच आहेत. समजा जे काही राजकीयदृष्ट्या जे मतभेद असतील, हेवे दावे असतील, ठीक आहे, चालूच असतात ते. आणि इथून पुढं जे म्हणजे सत्ता आली होती त्याच्यात पण ते चालूच होतं, हे काही थांबणार नाही आहे, बरोबर आहे का नाही? हे आपल्याला स्थानिक लेवलला किंवा जगाच्या किंवा देशाच्या ज्या लेवलला पातळीवर आपल्याला ते दिसतच असतं. पण मला अशी अपेक्षा आहे की आता इथून पुढं तुम्ही अजून सुज्ञ व्हा. जे लोकांच्या जे रोष असतील, काय असतील किंवा किंवा त्यांच्या काय अडचणी असतील ज्या आपल्याला आत्तापर्यंत समजल्या नाहीत तर त्या तुम्ही समजून घेऊन त्याच्यावर काम करा, बरोबर आहे का नाही? जेणेकरून आपल्या ज्या देशाच्या नागरिकांसाठी ते हिताचं राहील आणि स्थानिक नागरिकांसाठी पण ते हिताचं राहील. असं
जिल्ह्यात लढत कशी होईल सुजय विखे, निलेश लंके?
आता तसं पाहायला गेलं तर एकच आजचा जो सभा आहे, नरेंद्र मोदीजी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जी आता आपल्या इथं सभा झाली जॉगिंग ट्रॅकजवळ, तसं पाहायला गेलं तर लोक उन्हातान्हाचे म्हणजे अक्षरशः मी आता तपोवन रोडला आहे, इथं दुपारी मी एक चक्कर मारली होती तर सगळे 50% दुकानं बंद होते. काय होतं, 50% दुकानं हे बंद होते. आणि जे जनता जी आहे बाहेरची उन्हातान्हात म्हणजे सगळेजण लहान मुलापासून असतील, माझ्याकडे व्हिडिओ पण आहे त्याचे, तर लहान मुलांपासून वयस्कर वृद्ध म्हातारे तरुण हे त्या सभेला उपस्थित होते. का बरं होते, बरोबर आहे का नाही? काही काही कामधंदे सोडून तर थोडी जाऊ शकत नाही.
काय वाटतं मग जिल्ह्यात लढत कशी होईल, काय सांगा?
माझ्या मते तर सुजय दादाच.
दादा, तुम्हाला केंद्रात कुणाची सत्ता हवी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
खरं सांगायचं ना, मला केंद्रात आहे ना, केंद्रात मला BJP धोरणं आवडतात. कसे आवडतात? त्यांचा जो दहशतवादाशी करण्याचा सामना आहे, आंतरराष्ट्रीय मुद्दे आहेत, या गोष्टीवर मला केंद्रात BJP पाहिजे.
दुसरं की नगर दक्षिणेचं बिगुल वाजलं हे तुम्हाला माहितीच आहे. सुजय विखे आणि निलेश लंके अशी समोर दुहेरी लढत पाहावयास मिळत आहे.
हां, बरोबर.
काय वाटतं नेमकं कशी लढत होईल यामध्ये?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, मागच्या वेळी जी लढत झाली ती मागच्या वेळची लढत पेक्षा आत्ताची लढत ही टफ जाणार सुजय विखेंना, 100% टफ जाणार.
सुजय विखे. तुमची पसंती कोणाला?
माझी पसंती ग्रामीण जनता म्हणून माझी पसंती निलेश लंकेंना. कारण का, सर्वसामान्यात उठणारा बसणारा माणूस आहे, शिक्षकाचा मुलगा आहे, विशेष म्हणजे आमच्या तालुक्यातला मुलगा आहे आणि सर्वसामान्य प्रश्नांची जाण आहे त्या माणसाला. कुठं कमी आहे कुठं जास्त आहे त्याला कळतं आहे. त्यामुळे माणूस एकदम रॉयल आहे.
5 वर्ष खासदार सुजय विखे हे खासदार म्हणून होते, त्यांनी काही शेतकऱ्यांचे काम वगैरे केले नाही का? म्हणजे अपेक्षा भंग वगैरे झाल्या का?
नाही, शेतकऱ्यांचे कामं तर काही झालेलं नाही आहे. कारण काय आहे, खतावरती 18% GST लावणारं हे पहिलं शासन आहे असं मला वाटते, BJP शासन. आत्तापर्यंत खतावरती GST नव्हता कधीच. 1 लाख रुपयाचं खत कसाही शेतकरी घेतो आरामशीर एका वर्षात, त्याच्यावर 18% आले, 1,18,000 रुपये आम्ही तुम्हाला द्यायचे, बरोबर. आणि त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय द्यायचे? दर महिन्याला किंवा 3-3 महिन्याला 2-2 हजार रुपये द्यायचे. 2 2 4 5 6, 6 हजाराच्या वरती पैसे देत नाही. 6 हजार कशाला पुरतात सांगा तुम्ही मला. हे बारीक विचार केला ना, त्या गोष्टी काही तथ्य नाही. फक्त आता काय थोडं गाजर दाखवायचं आणि चालू करायचं. फक्त शहरी लोकांना बरं वाटतंय, BJP छान वाटतं शहरी लोकांना. ग्रामीण जनतेत जाऊन पाहा, अवघड परिस्थिती, काही ठिकाणी प्यायला पण नाही अशी परिस्थिती.
दुसरं की येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहे?
येणाऱ्या खासदारकडून एकच अपेक्षा आहे की ह्या भागाचा विकास तर होत जाणार, कालपर्यंत करावाच लागणार, पर्याय नाही त्याला. पण सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न, जे शेतकरी आज तुम्हाला निवडून देणार आहे त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे कोणत्याही परिस्थितीत.
एकंदरीत तुम्ही अगोदर म्हणले की केंद्रात मोदींची सत्ता पाहिजे, भाजपची सत्ता पाहिजे, आणि दुसरीकडे म्हणतात की शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले नाही, विविध प्रश्न प्रलंबित आहे.
नाही, आता काय माहिती का, नाही नाही सांगतो ना तुम्हाला दुहेरी भूमिका का.
मग ही अशी दुहेरी भूमिका का?
कारण काय आहे, आता मोदींनी जे कामं केले, राम मंदिर केले किंवा 370 कलम हटवले, हे काही गोष्टी पटणार आहेत ना, ह्या गोष्टी काय पटणार नाहीत का? ह्या गोष्टी पण पटणार आहेत. पण कसं आहे माहिती आहे का, सर्व ह्या गोष्टी त्याच्या मागं पळून नाही जमणार ना. शेवटी पोटाचा प्रश्न सोडावा लागणार ना माणसाला. पोटाचा प्रश्न सुटला तर बाकीचे प्रश्न सुटणार आहेत, पोटच नाही चाललं तर बाकीचे प्रश्न काय चालणार आहेत.
नक्कीच मतदार आहे, सुज्ञ मतदार आहे, त्यांनी त्यांची पसंती दर्शवलेली आहे. शेतकऱ्यांचे विविध प्रलंबित प्रश्न आहे ते मार्गी लागले पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
इथे आणखी एक काकू आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. काकू, तुमची पसंती कोणाला आहे? केंद्रात कोणाची सत्ता हवी, पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
पंतप्रधान नरेंद्र मोदी.
आणि इथे नगर दक्षिणेमध्ये तुमची पसंती कोणाला आहे, निलेश लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
येणाऱ्या खासदाराकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आम्हाला अपेक्षा आहे आमचं एवढंच बाजार व्यवस्थित ठेवा, लाईटी वगैरे द्यावा, पाण्याची सोय करावी.
इथे काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, तुमची पसंती कोणाला आहे? केंद्रात तुम्हाला कुणाची सत्ता हवी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
राहुल गांधी.
राहुल गांधी. आणि नगर दक्षिणेमध्ये तुमची पसंती कोणाला आहे, सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके.
निलेश लंके. येणाऱ्या खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
जे आपल्या भागात बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि मी पाथर्डीचं आहे, त्यामुळे आमच्या भागात पाण्याचा जो प्रश्न आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर तो जो महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा हीच अपेक्षा.
इथे आणखी एक भाजी विक्रेत्या ताई आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, तुमची पसंती कोणाला आहे? केंद्रात तुम्हाला कुणाची सत्ता हवी, पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
आणि नगर दक्षिणेमध्ये तुमची पसंती कोणाला आहे, निलेश लंके की सुजयदादा विखे?
मला तर ते एवढं नाही सांगता यायचं. निलेश लंके.
आता आपण भाजी विक्रेत्यांना विचारूयात त्यांची नेमकी पसंती कोणाला आहे. नगर दक्षिण येथील आता जे खासदार होणार आहेत, तर तुमची पसंती कोणाला आहे, निलेश लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
केंद्रात तुम्हाला कोणाची सत्ता हवी आहे, पंतप्रधान मोदींची की राहुल गांधींची?
पंतप्रधान मोदींची.
तुम्हाला येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
काहीच नाही मॅडम, काय अपेक्षा राहायची आमची? काहीच अपेक्षा नाही. आमचे रस्ते वगैरे सगळे सोय व्यवस्थित केलेली आहे, यापेक्षा काय पाहिजे आणखी? आमचे रस्ते, पाणी भरपूर व्यवस्था केलेली आहे सुजयदादा विखेंनी, त्यामुळे आम्हाला काहीच नको आहे, आम्ही खुश आहोत. आमची मेन म्हणजे तो तेवढाच प्रॉब्लेम होता आणि आमचा बाजार आहे ना इथं त्यांनी एकदम सटल बसवला, त्यामुळे आम्ही इथं मतदान त्यांनाच करणार. फक्त एवढं आहे, पावसाळ्यात आमचे एवढा रस्ता झाला ना, आमची बाकी काहीच मागणी नाही.
इथे फळ विक्रेते आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. तुम्हाला काय वाटतं, केंद्रात कोणाची सत्ता यायला हवी?
BJP, Modi सरकार.
मोदी सरकार. आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तुमची पसंती?
सुजय दादा विखे बिनधास्त, दुसरे नकोय. <laughs> सुजय दादा फक्त.
आता होणाऱ्या खासदाराकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काही बाकीचे राहिलेले कामं किंवा काही अडीअडचणी, सोयी सुविधा ज्या कमी आहेत त्या कराव्या. बाकी तर भरपूर झालेले आहे, पण जे काय राहिले असेल ते झालं पाहिजे असं.
इथे गृहिणी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. तुम्हाला केंद्रात सत्ता कुणाची हवी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. आणि इथे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तुम्हाला तुमची पसंती कोणाला आहे, निलेश लंके की सुजय विखे?
सुजय विखे.
तुमची आता येणाऱ्या होणाऱ्या खासदाराकडनं काय अपेक्षा आहे?
काय रस्ते चांगले करून द्यावे आणि बाकी काय नाही.